छत्रपती शिवाजी महाराजांचा 352वा शिवराज्याभिषेक सोहळा दुर्गराज रायगडावर आज अत्यंत जल्लोषात आणि पारंपरिक शिस्तीत साजरा करण्यात आला. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती आणि रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कालपासूनच राज्यभरातून हजारो शिवप्रेमींनी रायगडावर गर्दी केली होती. आज सकाळी हा परिसर गर्दीने फुलून आला होता. राज्याभिषेक दिनानिमित्त रायगडावर पुन्हा एकदा शिवकाल अवतरल्याचे दृश्य पाहायला मिळाले. मर्दानी खेळ, युद्धकला, शौर्य प्रदर्शन आदींमुळे डोळ्यांचे पारणे फेडले. गडपूजन, शिरकाई देवीचे पूजन आणि शिवपूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या ऐतिहासिक क्षणी छत्रपती युवराज संभाजीराजे आणि छत्रपती शहाजीराजे यांच्या हस्ते शिवपूजन आणि दुग्धाभिषेक संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून आलेल्या नामवंत शाहिरांनी पोवाड्यांची साथ दिली. तसेच घोषणांनी रायगड परिसर दणाणून गेला होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणेने संपूर्ण वातावरण शिवमय झाले होते.